आई, आज भाजी नेहमीपेक्षा वेगळी का लागत होती?
वेगळी लागत होती? अगं, मी नेहमी सारखीच बनवली आहे भाजी.
हो.
हा बरोबर, मी आज भाजीला नेहमीपेक्षा वेगळे मसाले वापरलेत ना, त्यामुळे भाजीची चव वेगळी लागत असणार आहे. पण आपले नेहमीचे मसाले मी आता ऑर्डर केलेत, लवकरच आपले मसाले येतील. आणि मी ऑर्डर केल्याच्या नंतर चौथ्या दिवशी मला सकाळी हे ऑर्डर रिसीव्ह झाले आहे. खूप फास्ट सर्व्हिस आहे येवले मसाल्याची. आणि तुम्ही पाहू शकता, पॅकिंग खूप छान उत्तम प्रकारे यांनी पॅकिंग केलेली आहे, जेणेकरून आपली ऑर्डर येताना हे मसाले फुटणार नाहीत, बाहेर निघणार नाही, याची पूर्णपणे यांनी काळजी घेतलेली आहे. मसाले ऑर्डर करण्यासाठी मी खाली दिलेल्या नंबरवरती कॉल करून तुम्ही मसाले ऑर्डर करू शकता. यांनी हा गृह उद्योग सुरू केलेला आहे. खूप छान प्रकारे हे मसाले तयार करतात आणि बाहेर ज्या किमतीमध्ये आपल्याला मसाले भेटतात त्यापेक्षा तीस टक्के कमी किमतीत आपल्याला हे मसाले भेटून जातात. नक्की ऑर्डर करा, टेस्टही खूप छान आहे. अशा वेगवेगळ्या प्रकारचे यांच्याकडे मसाले उपलब्ध आहेत, तर नक्की ऑर्डर करून बघा आणि यांना खूप जास्त प्रतिसाद.